बाळांनो, आज आम्ही तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचा, एक साधा पण जीवन बदलणारा संदेश आज आम्ही तुम्हाला सांगत आहोत. त्यामुळे आजचा हा संदेश लक्ष देऊन ऐका. बाळांनो, 84 लक्ष योनी पार केल्यानंतर, आत्म्याचा एवढा मोठा प्रवास पार केल्यानंतर तुम्हाला ही मनुष्य योनी मिळत असते. खूप कष्टानंतर तुमचा जन्म हा मनुष्य योनीमध्ये होत असतो. मग तुमचा जन्म तुम्ही असा का वाया घालवत आहात? एक एक क्षण हे तुमच्यासाठी खूप मोलाचे आहेत. त्या प्रत्येक क्षणांना आनंदाने जगा, भरभरून जगा. कोणास ठाऊक पुन्हा कधी या मनुष्य योनीमध्ये पुन्हा जन्म घेण्याची तुम्हाला संधी मिळेल. त्यामुळे हा तुमचा मनुष्य जन्म भांडणतंटा करण्यात, नाराज होण्यात, राग धरण्यात, द्वेष करण्यात तुम्ही वाया घालवू नका. प्रत्येक क्षण आनंदाने, सेवा भावनेने तुम्ही जगा. तुम्ही स्वतःही आनंदाने जगा आणि इतरांच्या आयुष्यातही तुम्ही आनंद फुलवा. बाळा, हा मनुष्य जन्म सहजासहजी मिळत नसतो. आम्ही तुला इतके मौल्यवान जीवन दिलेले आहे, ते फक्त विचारांच्या ओझ्याखाली दबून जाऊ देण्यासाठी नाही दिले. तुझे हे अनमोल जीवन फक्त विचार करण्यात तू वाया घालवू नकोस. त्या तुझ्या विचारांमध्ये तुम्ही एवढे गुंतून जाता की जीवन जगायलाच तुम्ही विसरून जाता. जास्त विचार करणे हेच तर दुःखाचे मूळ कारण आहे. बाळांनो, समस्या इतक्या मोठ्याही नसतात जितका विचार करून तुम्ही त्यांना मोठे बनवता. एक घटना घडली की झाले, संपले आता तिथेच. पण तुम्ही तिथेच कधीच थांबत नाही. त्या घटनेवर हजारो वेळा तुम्ही विचार करत बसता, बोलत बसता. काय झाले असते, काय होईल, लोक काय म्हणतील, मी योग्य आहे का, मी जे करत आहे ते योग्य आहे का? तुमच्या या असंख्य विचारांनीच तुम्ही तुमच्या मनाला कैद करून टाकलेले आहे. या खऱ्या आयुष्यात कमी, पण तुमच्या विचारांच्या आयुष्यात मात्र तुम्ही हजारो वेळा हरत असता. तुम्ही दुःखाच्या खोल दरीत जात असता. जे तुमच्या हातात नाही त्याचा सतत विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका.
बाळांनो, या जीवनात दोन प्रकारच्या गोष्टी असतात. एक गोष्ट म्हणजे तुमच्या हातात असते आणि दुसरी ही तुमच्या हातात नसते. जे तुमच्या हातात नाही त्याचा विचार करून तुम्ही फक्त तुमच्या स्वतःला कमकुवत बनवत असता आणि जे तुमच्या हातात आहे त्यावर काम करायला, त्याकडे लक्ष देण्यासाठी मात्र तुमच्याकडे वेळच उरत नाही. तेवढी तुमची मानसिक शारीरिक शक्तीच उरत नाही, ऊर्जाच राहत नाही. जिथे कृती करण्याची गरज असते तिथे तुम्ही फक्त विचारच करत बसता आणि जिथे विचारांची गरज असते तिथे तुम्ही चिंता करत बसता आणि सर्व गोष्टींमुळे कृती करणे हे मात्र तुमचे राहूनच जाते. या विचारांच्या अंधाऱ्या दालनात आपले जीवन तुम्ही कैद करून घेऊ नका. बाळांनो, विचारात अडकून राहिला तर संधीही तुमच्या हातून निघून जाईल हे लक्षात ठेवा. ही सृष्टी तुम्हाला रोज नवीन संधी देत असते, पण तुम्ही त्या संधीचे दरवाजे उघडण्याआधीच तिच्यावर शंकेचे कुलूप तुम्ही लावून टाकता. ही संधी माझ्यासाठी आलेली आहे का? जर चूक झाली तर काय होईल? अशा नकारात्मक शंकांनी तुम्ही तुमची ती संधीची ती दारे तुम्ही स्वतःच बंद करून घेता. बाळांनो, देवही तुम्हाला संधी देतो तेव्हा तुमचा देव तुमच्यावर विश्वास दाखवत असतो, पण तुम्ही नको तो विचार करून ती संधी वाया घालवता आणि वेळ निघून गेल्यावर हाती फक्त तुमच्या पश्चातापच राहतो. त्यामुळे बाळांनो, मिळालेल्या संधीचे तुम्ही सोने करून दाखवा आणि तुमचे जीवन सुखाने चांगले बनवून दाखवा. जीवनात संधी या पुन्हा येतात, पण त्या संधी पहिल्या वेळेइतक्याच ताकदीने येतीलच असे नसते. बाळा, तुझे विचार नव्हे तर तुझे निर्णय तुझ्या भविष्याला आकार देत असतात. या तुमच्या अतिविचाराने कोणाचेही जीवन हे बदललेले नाही, पण निर्णयाने प्रत्येकाचे भविष्य हे बदलत असते. विचारांना निर्णयाची आणि त्याचबरोबर कृतीचीही साथ हवी असते, तेव्हाच तुम्ही तुमचे चांगले आयुष्य हे घडवू शकता, हे लक्षात ठेवा. तुम्ही नदीकाठी उभे राहून नदी पार करण्याचा विचार करू शकता, पण नदी तोच पार करतो जो पाण्यात उतरायचे धाडस करतो, जो निर्णय घेतो आणि तशी कृतीही करतो.
त्यामुळे बाळांनो, निर्णय घ्या, कृती करा आणि पुढे चालत राहा. आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे आहोत. तुम्ही फक्त पहिले पाऊल उचला, बाकीचे आम्ही पाहून घेतो. बाळांनो, तुमचे विचार म्हणजे भूतकाळ आणि भविष्याचा गोंधळ आहे. भूतकाळाची खंत आणि भविष्याची चिंता ही असते. पण त्यावेळेस तुम्ही एक गोष्ट विसरता की खरे जीवन हे वर्तमानातच जगता येते. तुमच्या आजच्या कृतीतूनच तुमचा उद्या तयार होत असतो. पण आजच तुम्ही या भूतकाळात, या भविष्याच्या चिंतेत हरवलात तर तुम्ही तुमचा उद्या कसा काय उज्ज्वल बनवणार? त्यामुळे बाळा, काल आणि उद्यामध्ये जगणे तू सोडून दे, आजमध्ये जग. फक्त विचार करत बसू नकोस. निर्णय घे, कृती कर, तेव्हाच तुझे कल्याण होणार आहे. तुझे आयुष्य हे बदलणार आहे, हे तू लक्षात ठेव. आणि बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू आम्ही सांगितलेल्या या मार्गावर तू फक्त चाल, तुझे सर्व कल्याणच होणार. काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, विचार हा तुमचा शत्रू नसतो, पण विचारांचा अतिरेक हा सर्वात मोठा शत्रू आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीचा जितका जास्त विचार कराल तितकी तुमची ऊर्जा, तुमची प्रेरणा आणि तुमचा आत्मविश्वास हा कमी होत जातो. त्याने तुम्ही थकून जाता, पण काही साध्य हे होत नाही. या अतिविचारांनी तुमच्या हाती तर काही लागतच नाही, लागतो तो फक्त पश्चाताप आणि दुःख. त्यामुळे बाळांनो, हा अतिविचार करणे तुम्ही सोडून द्या. योग्य निर्णय घ्या आणि त्या निर्णयावर तुम्ही कृती करा. बाकीचे सर्व आम्ही पाहून घेतो. तुम्ही फक्त तुमचे पहिले पाऊल उचला. तुमच्यासाठी वाट आम्ही मोकळी करतो. फक्त तुम्ही अडकून राहू नका. विचारांच्या गाठी सोडू नका. तुमच्या जीवनाचे पान हे कोऱ्या ओळीने भरून जाऊ देऊ नका. तुम्ही तुमच्या जीवनाचे लेखक आहात. आम्ही तुम्हाला रिकामी वही दिलेली आहे, पण ती वही लिहायची जबाबदारी तुमचीच आहे. त्यामुळे आता भीती सोड आणि निर्णय घे. बाळांनो, भीती ही विचारांचीच देणगी आहे. जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा तुम्हाला त्याचे परिणाम दिसतात, पण जेव्हा तुम्ही कृती करता तेव्हा शक्यता, मार्ग तुमच्या समोर उभे राहतो.
तुमचे नकारात्मक विचार तुम्हाला बांधून ठेवतात आणि कृती ही तुम्हाला मुक्त करते. कृती केल्यामुळे कधीच पश्चाताप तुमच्या वाट्याला येत नाही. त्यामुळे अडकू नकोस, आता थांबू नकोस, पुढे चालत राहा. बाळा, तुझ्या स्वतःवर तू पूर्ण विश्वास ठेव. कधीकधी तुझ्या मनात शंका येतात की मी योग्य निर्णय घेत नाही, मी अपयशी झालो तर. पण बाळा, लक्षात ठेव, जीवनात चुका या सर्वांकडूनच होतात, पण विचारांमध्ये अडकून राहणे ही सर्वात मोठी चूक आहे. आम्ही तुझ्या अंतर्मनात बसलेलो आहोत. आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्या विश्वासामुळेच आम्ही तुला सांगत आहोत की तू फक्त सुरुवात कर, बाकीचे मार्ग आम्ही स्वतः खुले करतो. तू फक्त आजचा क्षण पकड. बाळा, जगणे म्हणजे आजचा क्षण पकडणे. वर्तमानात जगणे हाच सर्वात मोठा तप आहे. वर्तमानात घेतलेला योग्य निर्णय हा भविष्यातील सर्व चिंता संपवतो. त्यामुळे जगण्याचा निर्णय घ्या, विचारांचा नको. बाळा, हे जीवन अनमोल आहे. यात विचारांसाठी नाही तर अनुभवांसाठी जागा आहे, कृतीसाठी जागा आहे, स्वप्नांना आकार देण्यासाठी जागा आहे. तुझा वेळ खूप मौल्यवान आहे, तो विचारांच्या गर्तेत फेकू नकोस. तू फक्त पुढे पाहून चालत राहा. आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. तुला तुझ्या प्रत्येक वळणावर आम्ही तुला योग्य तो मार्ग दाखवतच राहू. तुझ्या प्रत्येक पावलांसोबत आमचे पाऊल आहे. तू फक्त तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि या विचारांच्या साखळीतून स्वतःला मुक्त कर. पुढे पाहून चालत राहा. प्रयत्न कर, निर्णय घे, कृती कर आणि तुझे जीवन हे सुखमय, यशस्वी आणि उज्ज्वलमय बनव. मग हे जीवन तुझ्या पावलांवर फुले उधळेल. विश्वास ठेव, काळजी करू नकोस, कृती कर, तुझे सर्व कल्याणच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.